ऊसतोडणी व भटक्या समाजातील मुलांसाठी शालेय अभ्यासिका व साक्षरता वर्ग. रामपूरचे सुपुत्र बाबुराव वरपे यांची शिक्षणस्नेही पहल. चंदगड तालुक्यात विविध भागात 500हून अधिक मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. चंदगड तालुक्यातील ऊसतोडणी व वाहतूक कामगारांच्या मुलांसाठी तसेच भटक्या समाजातील मुलांसाठी शालेय अभ्यासिका आणि प्रौढांसाठी साक्षरता वर्ग सुरू करण्यात आला आहे. रामपूरचे सुपुत्र आणि विम बेरडवाडा वरगाव शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. दौलत अथर्व साखर कारखाना परिसर, पाटणे फाटा, चंदगड नागणवाडी, हेमरस शुगर राजगोळी कोवाड आणि नलवडे शुगर फॅक्टरी परिसरातील ऊस तोडणी कामगारांच्या मुलांसाठी विशेष सत्राचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात शाहू दत्तू पाटील, मीनाक्षी नाईक, निर्झरा नाईक, मयुरी नाईक आणि कल्लाप्पा पाटील हे स्वयंसेवक म्हणून योगदान देत आहेत. मुलांना आणि पालकांना सोयीस्कर वेळेनुसार अभ्यासिका आणि साक्षरता वर्ग सुरू करण्यात आले आहेत. या उपक्रमात 500हून अधिक मुलांना वही, पेन, अंकल्पी, पाटी, चटई, अक्षर ओळख फलक आदी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. मकर संक्रांतीच्या निमित्ताने मुलांना शैक्षणिक साहित्य, कपडे, माता भगिनींना साड्या, स्वेटर आणि मिठाईचेही वाटप करण्यात आले. यावेळी बाबुराव वरपे यांनी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत सांगितले की शिक्षण ही प्रगतीची मोठी ताकद आहे, त्यामुळे प्रत्येकाने शिक्षण घेत उच्च पद प्राप्त करण्याची जिद्द ठेवावी. कार्यक्रमाला ऊस तोडणी कामगार, स्वयंसेवक तसेच चंदगड पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, दाटे केंद्रप्रमुख शोभाताई देसाई, दाटे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच किरणदादा नाईक, शालेय कमिटीचे अध्यक्ष जयवंत नाईक, शाळेचे शिक्षणवृंद आणि शिक्षक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर उपक्रमासाठी स्थानिक प्रशासनाचे विशेष सहकार्य लाभल्याबद्दल बाबुराव वरपे यांनी आभार व्यक्त केले. या शैक्षणिक उपक्रमामुळे ऊसतोडणी कामगारांच्या मुलांना शिक्षणाची संधी मिळाली असून उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.